नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, खटावच्या नऊ बारा मैदानात आपल्याला आपल्या सगळ्यांचाच लाडका द्वादशम बकासूर नऊ बारा महाराष्ट्र केसरी मैदानात कोणत्या गटात पळताना दिसेल, चिठ्ठी निघाली की नाही, ही जी मी सर्व काही अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, ते आपल्याला कारुंडेकरांच्या चेक्या कोणत्या गटाबद्दल दिसेल? तर मित्रांनो, कारुंडेकरांच्या चेक्याच्या नावाने गट क्रमांक वीसमध्ये चिठ्ठी आहे. कदाचित त्या गटात आपल्याला कारुंड एक्सप्रेस चॅम्पियन दिसू शकतो. तसंच मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने देखील या मैदानात गट क्रमांक आठमध्ये चिठ्ठी निघाल्या, त्या गटात आपल्याला बहुतेक अ, सर्जा पळताना दिसू शकतो. आणि त्यानंतर बकासूर कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, ते जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरती आपण भोक्यांबाबतच्या असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर मित्रांनो, या मैदानात बकासूरच्या नावाने मित्रांनो एक पण चिठ्ठी निघाली नाहीये. त्या कारण आपल्याला कदाचित मैदानात बक्या डॉन पळताना दिसण्याची शक्यता नाही किंवा मित्रांनो, पेरेकराच्या नावाने देखील पळताना दिसू शकतो, परंतु जास्ती करून बकासूरच्या मैदानात आपल्याला पळताना दिसण्याची शक्यता कमीच आहे. तर अ, कशी वाटली मित्रांनो आपली व्हिडिओ? आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा.